आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सार्वजनिक बांधकाम विभागाने सहा महिन्यापासून तो पेंडिंग आहे सचिवाकडे. मुख्यमंत्री बोलतात आमच्याकडे पैसे नाही, मग आमचे पैसे गेले कुठे? वीस हजार कोटीचा बजेट आहे एका वर्षात, आम्हाला फक्त तीनशे चारशे कोटी पाहिजे तरी देऊ शकत नाही. मग आमचे पैसे इतरत्र वळवण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना कोणी दिला? त्यामुळे त्यांनी समाज कल्याण खातं सोडावं. म्हणजे अनुसूचित जातीच्या माणसाला त्यांनी समाज कल्याण खातं का दिलं नाही, स्वतःकडे का ठेवलं? म्हणजे त्यांना आमचे पैसे इतर ठिकाणी वळवायचे होते. चंद्रकांत भांडारे जेव्हा मंत्री होते तेव्हा त्यांनी तो पैसा बरोबर यूज केला होता. त्याच्यानंतर सामाजिक न्याय विभागामध्ये मागासवर्गीय समाजाचा मंत्री केलाच नाही. अनुसूचित जातीचा जर मंत्री केला तर तो ते पैसे तिकडे वापरू शकतो, परंतु जाणून बुजून मंत्रीपद दिलं जात नाही. आणि मुख्यमंत्री सगळ्या अधिकार स्वतःकडे ठेवतात आणि आम्हाला वडाळ्यात सिद्धार्थ हॉस्टेलचा कुठल्याही प्रकारच्या नूतनीकरणाचे पैसे ते देत नाही. काम पण झालं, परंतु बेचाळीस कोटीचा पूर्ण खर्च आहे. बाकीचे उर्वरित रक्कम देणार कधी? ते देणार तर आम्हाला तर कॉलेज बंद करावं, आंदोलन करावं लागेल. कॉलेजची मुलं लिव्हिंग सर्टिफिकेट काढायला लागले, इतर ठिकाणी ऍडमिशन घ्यायला लागले, कॉलेज बंद होणार, ग्रँटेबल कॉलेज आहे. सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये सुद्धा अठ्याहत्तर कोटी आहे, त्याच्या त्याच्या देखील एक्केचाळीस कोटी मंजूर झाले, पण ते पैसे त्या सार्वजनिक बांधकाम विभागात जात, आम्हाला पैसे नको संस्थेला, हे पैसे त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग इमर्जन्सीचं काम करते, त्यांना ते पैसे द्यायचे. आठवले साहेब म्हणजे मला एक रुपया नको, मी जे चेअरमन असतो तो, हे सगळे गव्हर्नमेंटला द्या, गव्हर्नमेंट काम करा. पण हे दिरंगाई काय केली जाते हा आमचा मोठा प्रश्न आहे. जसं हिंदू मिलचं दिरंगाई केली जाते, हिंदू मिलला पण पैसे नाही आहेत मुख्यमंत्र्यांकडे, मग आमचे पैसे गेले कुठे? मग आमची मतं तुम्ही घेणार फक्त, मग आम्ही जो निवडणुकांमध्ये मग तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. आज हा संपूर्ण देशामध्ये संविधानाचं नावावर संविधान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, सगळ्यांना कळलेलं आहे. म्हणून त्यांना त्यांनी घमेंड करू नये. आंबेडकरी समाजाच्या ज्या ज्या मागण्या तुम्ही मान्य केल्या पाहिजेत. आता रिपब्लिकन पक्ष रस्ता उतरल्याशिवाय राहणार नाही, मग तुम्हाला कळेल मग काय बोलते पुढे.
किंवा पक्षाकडनं दिसत नाही.
वडाळ्याचा जे नऊ नंबर प्लॉट आहे तो बिल्डिंग इमारतीच्या सिद्धार्थ वडाळा कॉलेजच्या आंबेडकर कॉलेजच्या मागचा आहे. तिकडे ऑलरेडी काही लोकांनी एस आर ए मध्ये घरं बांधली, आम्ही त्यांना घरातून काढू शकत नाही. आठवले साहेबांनी त्या काही कलेक्टरनं सांगितलं की ती जागा आमची आम्हाला द्या, म्हणून त्या ठिकाणी ज्ञानेश्वर शाह, नैनेश शाह, विमल शाह या बिल्डरने त्या ठिकाणी एल वाय केला. मला त्यावेळी धमकी पण आली होती मारण्याची. तो एल वाय स्वतः आठवले साहेब, मी, आम्ही जाऊन तो एल वाय रद्द केला. पण काही आता आंबेडकर चळवळीतले काही नाव नाव नाही घेणार त्यांचं, काही लोक तो प्रयत्न करतायत की ते बिल्डरला देण्याचा, पण ते होणार नाही, कारण जोपर्यंत रामदास आठवले या देशाचे मंत्री आहेत, तो चेअरमॅन आहे, पण मुंबईतल्या कुठल्या बिल्डरची हिंमत नाही बाबासाहेबांच्या कॉलेजची जागा करून घेण्याची. त्या बिल्डरचं ऑफिस सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे ती जागा जरी कोणी प्रयत्न केला तरी ती जागा कोणाला मिळणार नाही. ती साडेपाच एकरची जमीन आहे बाजूची, ती सिद्धार्थ हॉस्टेलची आहे. त्या ठिकाणी ऑलरेडी अठ्ठ्याहत्तर कोटी सरकारने मंजूर केले आहे. त्याच्या बाजूला साडेपाच एकर जमीन दिली आपल्याला मुंबई महानगरपालिकेच्या जे नव्याण्णव वर्षाची लीजवर, तिकडे फक्त जिमखाना आणि क्रिकेटचं स्टेडियमच काढू शकतो असा शासनाचा जी आर आहे. त्याच्यात कुठल्या प्रकारच्या रिझर्वेशनमध्ये बदल करू शकत नाही. काही लोकांनी प्रयत्न केला पैसे घेऊन, पण नाही करता आलं. तिकडे क्रिकेट स्टेडियम होणार जसं वानखेडेचं आहे तसं, आणि त्या ठिकाणी सडुकाच्या मुलांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. ती एस आर एच्या अंडर आहे आणि एस आर ए मध्ये जर लोकांनी घरं बांधलेली आहे ते फक्त कलेक्टरच ते काढू शकतो. आमची तिकडे जागा आहे, ती जागा खाली करून कलेक्टर आम्हाला जागा देणार आहे.
मग त्यासाठी त्यासाठी तुम्ही माग त्यासाठी तुम्ही मागणी करत का?
आम्ही मागणी केली, पत्र केला, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही त्यांना हटवा, ती जागा आम्हाला द्या, अशी आम्ही मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री साहेब थोडं आमच्या विरोधात आहे असं आम्हाला थोडं वाटायला लागलं.
एक
काही सगळे कधी काय आमचं ऐकत नाही. आतापर्यंत आमचा इतिहास आहे, सिद्धार्थ कॉलेज त्यांनी एक रुपये दिला नाही. एवढं महाड कॉलेजचं आमचं पाणी गेलं पण त्यांनी काही साधी भेट पण दिली नाही. म्हणजे मुख्यमंत्रींना वेळ नाही आहे सिद्धार्थ कॉलेज येण्यासाठी, त्याचं मला दुःख आहे. बारा कोटी दिले, कोणशा लावायचा होता, कोणशा लावायला आम्ही किती वेळा पत्र केला, कोणशा लावायला, त्यामुळे मला वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. मग त्यांना वेळ कुठे आहे? आमचं मत आहे की आमची आम्ही पण तुमच्या मध्ये युतीमध्ये आहोत, आम्ही मित्रपक्ष आहोत. तुम्ही जर बाबासाहेबांच्या कॉलेजात जर भेट दिली नाही तुम्हाला मतं कशी मिळणार? आम्ही किती प्रयत्न केला तुम्हाला मतं मिळणार नाही. येणारा सरकार जाईल का हा मोठा प्रश्न आहे. आंबेडकरी समाजाचा वडील आमचं सिद्धार्थ, जसं तुमचं राम मंदिर मोठं श्रेष्ठ आहे, सिद्धार्थ कॉलेज हे आम्हाला राम मंदिरपेक्षा मोठं आहे, श्रेष्ठ आहे. या देशामध्ये राम मंदिर आपण महत्व देतो, आम्ही आम्ही सिद्धार्थ कॉलेजला महत्व देतो, पण ते रामाच्या मंदिरापेक्षा बाबासाहेब बांधण्याचं ते आमचं राम मंदिर. म्हणजे सिद्धार्थ कॉलेजला तुम्ही पैसे देत नसाल तर हे फार चुकीचं आहे आणि आम्ही खपवून घेणार नाही.
शेवटचा प्रश्न मला.
कोणासोबत कोण जाईल हा युतीचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे, तो आमच्या साहेबांचा आहे. आणि पण पण आम्ही विद्यार्थी संघाचा आदेश विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा नेता म्हणून सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात जर मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही दिलं तर आंबेडकरी समाज फार नाराज आहे. आम्ही अनेक ते वर असतात, आम्ही खाली असतो. ठीक आहे, ते बोलतात आम्ही शिवसेना, आम्ही पण आरपीआयवाले आहोत, दलित पॅंथरपासून आम्ही काम केलेलं आहे. खाली बघा तुम्ही, आंबेडकरी समाज पूर्णपणे नाराज आहे. अॅट्रॉसिटी आमच्या लोकांवर ज्या ज्या होत नाहीये, आमच्या महिलांवर बलात्कार होतो, मंदिरातले पुजारी बलात्कार करतात ठाण्यामध्ये, ठाणे म्हणजे कल्याणमध्ये, शिळफाट्याला एक. आणि तिकडे कोण आहे खासदार? राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे? पुजारी बलात्कार करतात, हे चुकीचं आहे. म्हणजे कुठेतरी. आणि बाबासाहेबांचं कॉलेज मुंबईमध्ये आहे, सगळे कॉलेज पडायला आले तरी पैसे नाहीत, मग आमचे पैसे गेले कुठे?
बाबासाहेबांच्या.
भेट घेतली, मी त्यांना सांगितलं आम्ही विचार करू विचार करू. अरे तुमचे सगळे आमचे पैसे गेले ना तुमच्या बहीण योजनेला आणि त्या कुठल्या त्या वारकरी पंथाला, मग आमचे पैसे तुम्ही आमचे का देता? तो आमचा अधिकार आहे, संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. एक तुम्ही आमच्या एवढे आज पण संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मंदिरात अजूनही काही लोकांना जाऊ देत नाहीत, म्हणून संपूर्ण देशामध्ये वातावरण ढवळलेलं आहे. ज्या ज्यावेळी महायुती सरकार बीजेपी सरकार येतं आम्हाला कुठे मंदिरात जाऊन देतात? युपीमध्ये हीच परिस्थिती आहे, बिहारमध्ये तीच परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये रामदास आठवले आहेत नंतर म्हणून आम्हाला इथे आम्ही मारामारी करतो म्हणून आम्हाला मंदिरात जाऊ देतात, इथे ते कुठे जाऊन देतात सांगा मला. सांगायला पण हेच आहे की फक्त यांना वाटतं की सगळ्या पैसे सोळाशे रुपये देऊन तुम्हाला मतं मिळतील, चुकीचा गैरसमज आहे. आम्हाला सन्मान पाहिजे, मान पाहिजे. आम्ही ज्या समाजामध्ये आहोत, आम्ही हिंदू असून सुद्धा आम्हाला हिंदू म्हणून तुम्हाला कुठला सन्मान देता सांगा मला? S C S T O B C Hindu नाहीत का? मग त्यांचा जो काही अधिकार त्यांना मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री काहीच बोलत नाही. त्यामुळे सामाजिक वीस हजार कोटी आमचे आहेत. मग अनुसूचित जातीच्या स्कॉलरशिप, फ्रीशिप, बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले कॉलेजेस, हिंदू मिल असेल आणि ज्या ज्या स्थळे त्या ठिकाणी किंवा अत्याचार झाला असेल दलित महिलावर तिला पैसे देणं, मुलांच्या स्कॉलरशिपसाठी जे पैसे ठेवलेले आहेत, आमच्या इन्कम म्हणजे आमच्या उद्योगासाठी आम्हाला ठेवलेले आहेत. मग ज्या जोपर्यंत या प्रवाहाला तुम्ही वर आणणार नाही तोपर्यंत देशाची आर्थिक स्थिती बिघडणार हे कशी होणार? समतोल कसा राखणार? बाबासाहेबांनी संविधानामध्ये ते तरतूद केली आहे, मग तुम्ही संविधानात तोडून सगळ्या गोष्टी करताय, हे चुकीचं आहे. तुम्ही पहिले दुसरे वापरा ना. फायनान्सकडे गेलं, फायनान्स बोलतात आमच्याकडे नाही, अरे मग समाज कल्याण खात्यामध्ये तुम्ही सडूकाचा माणूस का नेमला नाही? तुमच्याकडे माणसं नव्हते? हे चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आम्ही विद्यार्थी संघटना आंदोलन करणार आहोत. रिपब्लिकन पक्ष आमच्या सोबत आहे आणि आम्ही काम करणार आमच्या. ते देशाचे मंत्री आहेत आणि त्यांचा जो सेव्हन्टी फोर थाउजंड करोडचा बजेट आहे तो देशाचा आहे. राज्याचा वीस हजार कोटीचा बजेट, तिकडून सोळा हजार कोटी राज्याचे असतात, चार हजार कोटी महाराष्ट्राचे असतात. सिनियर सिटीजन पण त्याच्यामध्ये आहे, कारण सिनियर सिटीजन पण सामाजिक न्याय विभागाकडे दिलेलं आहे, अपंग दिलेला आहे. त्यामुळे तो अधिकार फक्त मुख्यमंत्र्यांना, त्या सहीवर मुख्यमंत्र्यांच्या शिवाय एक रुपया हलत नाही. किती कोणी प्रयत्न करा, आठवे साहेब पत्र तर ते असे फेकून देतात पत्र. तरी ते मंत्री देशाचे असतील तरी त्यांच्या पत्राला काही संबंध होत नाही. मुख्यमंत्री मी जो पण सही करत नाही, एक रुपया कोणाला द्यायचा नाही, मग आम्ही करायचं काय? हा आमचा प्रश्न. हे दुःख आहे आम्हाला.
एक प्रश्न अजून आहे. सुकटवाला कॉलेज हा कॉलेजला बिल्डरा बिल्डरांनी आपल्या घशात घालून घेतलेला आहे, त्यावर बिल्डरचा कब्जा आहे, त्याबद्दल आपली नेमकी भूमिका आहे?
सरकार आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त आम्हाला या बाबतीत मदत करत नाही, ते मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि आयुक्त जोपर्यंत त्याची एनओसी रद्द करत नाही तोपर्यंत आम्हाला जागा मिळत नाही. आम्ही आयुक्तांना पत्र केली, आठवले साहेबांनी पत्र दिलं, आयुक्त काय ऐकत नाही, आयुक्त सगळे मॅनेजर बिल्डरला. आणि बाबासाहेबांच्या कॉलेजच्या बाबतीत असंच नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाच्या बाबतीत सुद्धा सरकारची भूमिका योग्य नाही. म्हणजे आमचं स्पष्ट मत आहे, एस सी एस टी ओबीसीच्या बाबतीमध्ये हे सरकार पूर्णपणे विरोधात आहे.
साहेब, माझा एक प्रश्न, आठवले साहेब का बोलत नाही? दोन गाड्या आमदार, दोन गाड्या तुम्ही म्हणताय सर्व आमदारांना, मग आठवले साहेबांना काय भेटत नाही?
रामदास आठवले साहेबांनी आता
सत्तेमध्ये आहेत की नाही?
आठवले साहेबांनी या संदर्भात देखील बोलले, वेगळी तिने लागू केला एससीचा, त्याला विरोध केला, मी राजीनामा देईन. मग प्राईम मिनिस्टर लगेच तो निर्णय बदलून टाकला. आठवले साहेब कोणाला घाबरत नाही. साहेबांचं मत आहे की आम्ही निळ्या झेंड्याचे आहोत, आमची विचारधारा आंबेडकर समाजाची आहे. आंबेडकर आम्ही भाजपसोबत युती केली. बघा, प्रत्येकाची तडजोड असते. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये काँग्रेसबरोबर तडजोड करून तडजोड तडजोड केली आणि मंत्रीपद त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं होतं. आम्ही त्यावेळी बीजेपी सोबत तडजोड केली, परंतु आमची विचारधारा आम्ही सोडली नाही. काही लोकांनी आंबेडकरी समाजाच्या चळवळीच्या नेत्यांनी वेगळी तडजोड केली, पण ते सत्तेत नाही गेले. आम्ही सत्तेत राहून आठवले साहेबांना आजही रोज पाचशे ते हजार लोक भेटतात, त्यामुळे लोकांची कामं होतात. असं जर आपण प्रत्येक वेळी सत्तेत जायचं नाही असं चालणार नाही. सत्तेत राहून कामं पण झाली पाहिजे लोकांची. आणि आठवले साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, जरी आपण सत्तेत असलो तरी आंदोलन करायचं. ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार S C S T O B C होईल त्यावेळी रिपब्लिकन पक्ष आंदोलन करणार, त्यात आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही.
तर मागण्या आहेत, नेमके त्याच्यात महत्त्वाची मागण्या काय काय आहेत?
नाही, म्हणजे महत्त्वाची मागणी म्हणजे बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेला, पीपल्स सोसायटीला चारशे कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिले पाहिजेत आणि ते का देत नाही असं आम्हाला त्यांना जा विचारायचं आहे. मग वीस हजार कोटीचा आमचा वाटा गेला कुठे? मग तो लाडकी बहीणला गेला का वारकरी संप्रदायाला गेला, गेला कुठे? आणि तो देण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? आंबेडकरी समाज हे कदापि खपवून घेणार नाही. आत्तापर्यंत आमच्या समाजाच्या लोकांना मंदिरात जाण्यापासून आपण रोखलेलं आहे. आमच्या समाजावर अत्याचार वाढलेले आहेत, अनेक महिलांना बलात्कार होत आहेत, खून होत आहेत. मुख्यमंत्री करतायत काय? मग हे जर असं असेल तर आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आणि आमचा निधी वळवणारे अधिकारी कोण आहेत आणि ह्याला मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत का याची माहिती आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन होईल, जाळपोळ होईल, काही होऊ शकतं, पण आंबेडकरी समाज गप्प बसणार नाही. नाही, नायनेश शाह विमल शाह संदर्भामध्ये आम्ही तक्रार केलेली आहे पोलीस कमिशनरांना, मुंबई महानगरपालिका तक्रार केलेली आहे. त्यांचा एलवा रद्द करण्यात यावा. तो एलवा रद्द केलेला आहे, ती जागा आमची आहे. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या जागेवर कोणीही कब्जा करण्याचा प्रयत्न करू नये, त्याला आम्ही जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला जर कोणी मदत करण्याचा प्रयत्न केला तर त्याला पण आम्ही सोडणार नाही. आम्ही येणाऱ्या बारा तारखेला या संदर्भामध्ये सिद्धार्थ कॉलेज या ठिकाणी एकवीस तारखेला आंदोलन करणार आहोत आणि तेरा तारखेला चैतन्य त्याची सांगता होईल.
राज्याचे मुख्यमंत्री आंबेडकर चळवळीच्या विरोधात आहे का?
हां, कारण की मुख्यमंत्री महोदयांची ज्याप्रमाणे भूमिका आहे की सामाजिक न्याय विभागात त्यांच्याकडे स्वतःकडे खातं ठेवलं, त्यांनी आतापर्यंत माणूस अनुसूचित जातीच्या माणसाला त्या ठिकाणी नेमलं नाही. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आयोग असतो, त्याचा अध्यक्ष नेमला नाही. याचा अर्थ काय? मुख्यमंत्री हे पूर्णपणे मागासवर्गीयांच्या विरोधात हे सिद्ध होतं. बाबासाहेबांच्या कॉलेजसाठी पैसे नाहीत, दुसऱ्यांना ते पैसे बिनधास्त वाटतायत. आमच्या साहेबांना प्रोटेक्शन नाही, दोन दोन गाड्या पाहिजे, एकच गाडी आहे, आम्हालाच काय समजत नाही काय चाललंय. तर मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या समाजात ज्या काही मागण्या त्या पूर्ण केल्या पाहिजे. आता आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र आंदोलन करावं लागेल. आणि एकही आमदार दिला नाही आम्हाला.
रिपब्लिकन पक्षाला आमदार कुठे दिलेला आहे? आमच्या एक आमदार द्यायला पाहिजे होता. रिपब्लिकन पक्षाचा वाटा कुठे आहे? त्यामुळे हे चुकीचं आहे. आंबेडकरी समाज सगळं लक्ष ठेवून आहे, कोण काय करतो कोण काय नाही करत आहे. त्यामुळे आपण किती योजना आखल्या, काही प्रयत्न केला तरी संविधानात्मक जो आमचा अधिकार आहे त्याला ठेचण्याचा कोणी प्रयत्न करू नये. जे आहे ते आम्हाला आमचा अधिकार, आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे. अन्यथा येण्या येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही दाखवू आम्ही काय चीज आहे.
काही दिवसापूर्वी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.